नमस्कार मंडळी, आजचा दिवस पाचवा आपल्या वेट सिरीजमध्ये, वेट लॉस सिरीजमध्ये आजचा दिवस पाचवा जो आहे त्यामध्ये आज आपण काही आसनं बघणार आहोत ज्यामुळे आपले वजन कमी होण्यास मदत होईल आणि आपली ओव्हरऑल हेल्थ जी आहे, आपला पूर्ण शारीरिक व्यायाम होण्यासाठी आणि ओव्हरऑल हेल्थ कायम राहण्यासाठी आजची जी सीरीज आहे आपण ती डिझाईन केलेली आहे. तर आजच्या या क्लासमध्ये आपण अशी 5 आसनं बघणार आहोत ज्यासाठी महत्त्वाचं आहे आपल्याला पूर्णतः 100% मॅटवरती राहणं, म्हणजे फक्त शरीराने नव्हे तर मनाने सुद्धा. आणि त्यानंतरच आपण चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्या वजन कमी करण्याला, त्यानंतर आपलं हेल्दी राहण्याचं जे ध्येय आहे त्या ध्येयाला धरून राहू शकतो. ठीक आहे, तर नमस्कार, मी राजू भाकड, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे the one pose योग या चॅनलवरती. तर आज आपण 5 आसनं बघणार आहोत. तर त्यामधली जी पहिली आसनं आहेत, पहिली 5 आसनं जी आहेत ती म्हणजे अंजनी आसन आहे ट्विस्टमध्ये, त्यानंतर आपल्याला उष्ट्रासन करायचं आहे, त्यानंतर बोट पोज करायचं आहे आणि बोट पोज झाल्यानंतर ब्रिज पोज करायचं आहे आणि ब्रिज पोज झाल्यानंतर आपण गॉडेस पोज करणार आहोत. ठीक आहे, तर ह्या सगळी आसनं आपण वन बाय वन करणार आहोत. तत्पूर्वी आपण थोडासा शरीराला व्यायाम घडवून आणू, सूक्ष्म व्यायाम आपण ज्याला म्हणू, तो खूप गरजेचा आहे. आणि आपण बऱ्याच क्लासमध्ये आपण सांगतो सुद्धा, प्रत्येक क्लासमध्ये सांगतो व्यायाम खूप गरजेचा आहे. कोणता, तर सूक्ष्म व्यायाम, कारण जोपर्यंत आपले जॉईंट्स लूज होत नाही तोपर्यंत आपण पुढची जी आसनं आहेत, ॲडव्हान्स आसनं आहेत ती आपण करू शकत नाही. जरी केली तर आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो, आपल्याला पेन होऊ शकतो, क्रॅम्प्स येऊ शकतात. त्यामुळे ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण अर्धवट ज्ञान हे धोक्याचं असतं, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिला आपला मानेचा व्यायाम असणार आहे, ज्यामध्ये आपल्याला काय करायचं, श्वास घ्यायचा आहे आणि आपली हनवटी जी आहे आकाशाकडे घेऊन जायचं, आपला चेहरा जो आहे आकाशाकडे न्यायचा आहे. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. अजून एकदा. आता साईडला श्वास घ्यायचा, श्वास सोडते वेळी खाली यायचंय आणि श्वास घेताना परत थांबायचंय, श्वास सोडायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. पण यामध्ये आपला खांदा जो आहे वरती आणायचा नाहीये, जास्त करून प्रयत्न करा आपला कान जो आहे आपल्या खांद्याकडे जाईल. ओके, आणि अपोजिट खांदा सुद्धा वर उचलायचा नाही.
रिलॅक्स. ओके, तर आपण संडेपासून पुढच्या येईल त्या संडेपासून फ्री योगा क्लास चालू करणार आहोत. तो संडे टू संडे असणार आहे. तर ज्यांना कोणाला जॉईन करायचं असेल त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या जी लिंक आहे त्या लिंकला क्लिक करून जे आहे तुम्ही जॉईन करून घेऊ शकता. फ्रीमध्ये क्लास असणार आहे पूर्ण. सकाळी 1 तास तुम्ही जो आहे आपण टाइम ठरवून देऊ, कारण माझे बाकीचेही क्लास असतात तर त्या हिशोबाने मी ठरवून देईल. तर हा जो फ्री क्लास असेल तो संडे टू संडे असणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर जी आहे नोंद करून घ्या, कारण एकतर फ्री आहे आणि दुसरा म्हणजे लिमिटेड स्लॉट्स असणार आहे. ठीक आहे, तर हा पूर्णतः ऑनलाईन क्लास होणार आहे. तर बघा कोण कोण जॉईन करतंय. ठीक आहे, तर आता क्लासमध्ये पुन्हा परत, तर यामध्ये आपल्याला <coughs> शोल्डर रोटेशन करायचं आहे. ज्यावेळेस आपण श्वास घेऊ, एल्बोज वरती, श्वास सोडताना खाली, एल्बोज वरती, श्वास घेत राहा, श्वास सोडत राहा. परत रिव्हर्स मध्ये रिलॅक्स. ठीक आहे, यानंतर कमरेसाठी श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडते वेळी ट्विस्ट व्हायचंय, पाठीमागं बघायचं, श्वास घ्यायचा आहे, परत यायचा सेंटरला, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. Last one and relax. ठीक आहे, आता आपण आसनं जी आहेत त्या आसनांना सुरुवात करूया. तर पहिलं जे आहे अंजनी आसन ट्विस्ट. ठीक आहे, ट्विस्टेड लो लंज. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला यायचंय प्लँक पोश्चरमध्ये, आणि प्लँक पोश्चरमध्ये आल्यानंतर या ठिकाणी प्लँक पोश्चर आहे. प्लँक पोश्चरमध्ये आल्यानंतर तुम्हाला जे आहे उजवा पाय जो आहे समोर घ्यायचा आहे आपल्या दोन्ही हातांच्या मध्ये. दोन्ही हातांच्या मध्ये पाय घेतल्यानंतर या ठिकाणी बघायचं आहे की आपला गुडघा आणि अँकल जो आहे एका रेषेमध्ये असला पाहिजे. त्यानंतर आपला जो डावा हात आहे, अपोजिट हात असणार आहे, तो खाली ठेवायचा आहे आणि ट्विस्ट व्हायचा आहे, श्वास सोडायचा आहे आणि ट्विस्ट व्हायचा आहे. तर या ठिकाणी श्वास सोडून ट्विस्ट झाल्यानंतर आपला जो पाय समोर आहे त्या साईडचा हात जो आहे तो वरती जाईल आणि आपल्याला त्याच हाताकडे बघायचंय आणि श्वास घेत राहायचंय. पाय जो आहे पाठीमागचा तो सरळ असेल. आता यामध्ये जर पायावरती क्वाड्रिसेपवरती आपल्याला खूप जास्त त्रास होत असेल या ठिकाणी तर तुम्ही गुडघा खाली ठेवू शकता आणि या ठिकाणी स्केल डाऊन व्हेरिएशन जे आहे तुम्ही या ठिकाणी करू शकता.
Release and relax. यानंतर जर तुम्हाला थोडंसं ऍडव्हान्स पाहिजे असेल, जे आता रेग्युलर प्रॅक्टिस करतायत त्यांच्यासाठी ऍडव्हान्स व्हेरिएशन आपण देऊ शकतो. आणि ते ऍडव्हान्स व्हेरिएशन म्हणजेच आपल्या या ठिकाणी वरती यायचंय, हात जोडायचे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडते वेळी आपला एल्बो जो आहे बाहेरून घ्यायचा आहे आणि ट्विस्ट करायचंय आणि वरती बघायचंय. जेवढं होईल तेवढं वरती बघायचंय अँड होल्ड. हे ऍडव्हान्स साठी आहे. Release, come back, plank position. आता सेम आपल्याला जे आहे अपोजिट साईडना करायचंय. बघू शकता तुम्ही हाताची पोझिशन वगैरे. या ठिकाणी आपण डावा पाय समोर घेतलाय, उजवा हात खाली ठेवलाय. आता ट्विस्ट करायचंय, हात वर, होल्ड. या ठिकाणी तुम्ही 10 ते 15 सेकंद तुमच्या हिशोबाने थांबू शकता. 1 2 3 4 5. Release, come back, plank posture, drop your knees, नी गुडघे खाली ठेवायचे आणि रिलॅक्स करायचे थोडा वेळ. Release, relax. Okay, सोपं होतं ना सर? कमेंट करून सांगा. <laughs> ओके, तर यानंतर जे दुसरं आसन आहे ते म्हणजे उष्ट्रासन, Camel Pose. आता उष्ट्रासनसाठी जे आहे स्टार्टिंग पोझिशन असणार आहे वज्रासन. वज्रासन मध्ये यायचंय. वज्रासन मध्ये आल्यानंतर आपल्या आपल्या गुडघ्यांवरती या ठिकाणी अशा प्रकारे उभा राहायचंय. आपल्या खांद्याने इतकंच जे आहे गुडघ्यांमध्ये अंतर पाहिजे. या ठिकाणी अशा पद्धतीने आल्यानंतर आपल्याला जे आहे कमरेवरती हात ठेवायचे आणि हळूहळू स्वतःला पुश करायचे. मी यामध्ये दोन व्हेरिएशन दाखवतोय तुम्हाला. हळूहळू पुश करायचंय अशा पद्धतीने. ओके, तुम्ही साईड व्हेरिएशन पुश करायचंय आणि इथं थांबायचं. Release, relax. Okay, आता यामध्ये दुसरं व्हेरिएशन आहे ते व्हेरिएशन कसं करायचं तर सेम प्रोसिजर असणार आहे, फक्त आपल्या कमरेवरती हातांऐवजी आपल्याला हात जे आहेत आपल्या अँकल्स वरती, आपल्या हील्स वरती अशा प्रकारे ठेवायचे. ठीक आहे, उजवा हात उजव्या हील वरती, डावा हात डाव्या आणि होल्ड.
2, 3, 4, 5. या आसनामध्ये कोणीही ड्रॉप करू नका. आपलं जे डोकं आहे ते अशा पद्धतीने खाली सोडू नका. याचं रिझन सांगतो मी तुम्हाला, कारण ज्यावेळी आपण आपलं जे डोकं आहे पाठीमागे ड्रॉप करून देतो त्यावेळी ब्लड सर्क्युलेशन जे आहे किंवा आपलं रक्तप्रवाह जो आहे डोक्याकडे व्हायला लागतो आणि बऱ्याचशा जणांना जे आहे यामुळे चक्कर येण्याचे चान्सेस वाढतात. आणि बऱ्याचदा असं होतं, मी क्लासमध्ये सुद्धा बघितलं की चक्कर आल्यामुळे ते तसेच जाग्यावर पडलेत, त्या उष्ट्रासनामधूनच, त्या आसनामधूनच डायरेक्ट खाली गेलेत आणि त्यांना पाठीची, कमरेची इंजुरी झाली, मानेची इंजुरी झालेली आहे. तर त्यामुळे कधीही असं करू नका. हा, तुम्हाला जर वाटत असेल की तुम्ही जास्त वेळ राहू शकता तर ठीक आहे, पण हा तिथं जर तुम्ही हेड ड्रॉप केला तर तुमच्या चेहऱ्यासाठी खूप चांगलं आहे ते आसन त्या पद्धतीने. पण त्यामध्ये जर मायग्रेनचा प्रॉब्लेम असेल, डोकेदुखी असेल आणि काहींना जर चक्कर येत असेल, कम्फर्टेबल वाटत नसेल तर त्या ठिकाणी तसं राहू नका. ओके, दुसरं यामध्ये की जर तुम्ही हनोटी जे आहे अशा पद्धतीने जर या ठिकाणी ठेवली चीनकडे तर तुम्हाला मानेवरती स्ट्रेच मिळेल आणि उज्जयी ब्रिदिंग जे आहे ब्रिदिंगसाठी खूप चांगलं आहे हे, कारण या ठिकाणी तुमचा घसा जो आहे कॉन्ट्रॅक्ट झालेला असतो आणि तो ब्रिदिंगसाठी एकदम उज्जयी ब्रिदिंगसाठी सारखं काम करतो. ठीक आहे, तर असे दोन प्रकारे वेगवेगळे फायदे आहेत, पण जेवढं झेपेल तेवढंच करा, फोर्स स्वतःला अजिबात करू नका. ओके, जर काही वाटत असेल तर कमेंटमध्ये तुम्ही प्रश्न विचारू शकता. ठीक आहे, ओके, हे झालं आपलं दुसरं आसन आहे. यानंतर तिसरं जे आसन असणार आहे ते म्हणजे बोट पोज. बोट पोज आपण या अगोदरही केलेलं आहेच, तरी सुद्धा पुन्हा एकदा पाय सरळ ठेवायचे. यानंतर हळूहळू आपल्याला काय करायचंय, पाय वरती उचलायचे अशा पद्धतीने. यामध्ये मी तुम्हाला सोपी पद्धत सुद्धा सांगणार आहे. पाय वरती उचलायचे, होल्ड करायचं, होल्ड करायचंय, हात समोर, बी there. अजून उचलताय, ठीक आहे. कोरला एंगेज करायचंय. यामुळे तुम्हाला सांगितलंय की मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा की आपलं डायजेशन खूप चांगल्या प्रकारे होतं. आपल्या पाठीसाठी पाठ जे आहे, पाठीच्या मसल जे आहे ते स्ट्रेंथन होतात आणि त्याचबरोबर आपलं डायजेशन खूप चांगल्या प्रकारे होतं. त्यानंतर आपल्या पायांसाठी सुद्धा पायांची स्ट्रेंथ वाढण्यासाठी मदत होते. ओके, यानंतर हा ह्या आसनाचे दुसरं एक व्हेरिएशन आहे, ते म्हणजे अशा पद्धतीने हात ठेवा आणि फक्त पाय उचला, जेवढे तुम्हाला उचलता येतील तेवढे. स्केल डाऊन व्हेरिएशन, रिलीज करायचंय आणि रिलॅक्स करायचं. ओके, हे झाले तीन आसन. आता चौथं जे आसन आहे ते म्हणजे ब्रिज पोज. तर ब्रिज पोज साठी जे आहे तुम्हाला आधी सगळ्यात अगोदर काय करायचंय, पाठीवरती झोपायचंय आणि पाठीवरती झोपल्यानंतर अशा पद्धतीने पाठीवरती झोपायचंय. पाठीवरती झोपल्यानंतर एक एक पाय फोल्ड करायचा आहे. गुडघ्यांचं अंतर जे आहे गुडघ्यांमधील खांदे इतकंच असेल. श्वास घ्यायचा आहे, वरती यायचं आहे. अशा पद्धतीने हे आसन जे आहे या ठिकाणी होल्ड करायचं आहे. तुमचे हिप्स कॉन्ट्रॅक्ट असतील, टाईट असतील, कोर टाईट करण्याचा प्रयत्न करायचा अँड होल्ड, रिलीज, रिलॅक्स. तर हे आसन झाल्यानंतर जर तुम्हाला थोडंसं पाठीमध्ये जर त्रास वगैरे वाटत असेल तर नीजला आपल्याला स्वतःकडे घ्यायचंय, हग करायचंय आणि होल्ड करायचंय. Release and relax. ही चार आसनं झालेली आहेत. आता जे पाचवं जे आसन आहे ते म्हणजे गॉडेस पोज. ठीक आहे, तर त्याला काली आसन सुद्धा आपण असं काली आसन सुद्धा त्याला म्हणतो. तर ते काली आसन करण्यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर जे आहे स्टँडिंग पोझिशन मध्ये यायचंय. तर आता आपण काली आसन, ज्याला गॉडेस पोज सुद्धा म्हणतात, ते आसन आपण आता करणार आहोत. आणि ते जे आहे ते आसन तुमच्या हिप्स वरील, तुमच्या त्यानंतर पायांवरील किंवा मांड्यांवरील जे फॅट आहे ते कमी करण्यासाठी हेल्प करतात. आणि ते कशा प्रकारे करेल ते तुम्ही स्वतः अनुभव घ्या. ठीक आहे, तर आसनामध्ये येण्यासाठी जे आहे आपल्याला मॅटवरती अशा पद्धतीने उभा राहायचंय. त्यानंतर आपल्या पायांची बोटे समोरच्या दिशेला असतील. त्यानंतर अशा पद्धतीने असलेली बोटे आपल्याला थोडंसं पंजे जे आहेत आपल्या पायांचे टर्न करायचे आहेत अशा पद्धतीने 45 डिग्रीमध्ये, पूर्ण 90 डिग्रीमध्ये सुद्धा करायचं नाहीये, 45. यानंतर 45 डिग्री केल्यानंतर 45 अंशामध्ये पाय टर्न केल्यानंतर आपल्याला जे आहे हळूहळू या ठिकाणी ज्यावेळेस आपण श्वास सोडतो, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे आणि हळूहळू पाय जे आहेत मोडायचे आणि खाली खाली जायचे. या ठिकाणी लक्ष द्यायचं की आपले गुडघे जे आहे अशा पद्धतीने समोर यायला नको, ते जास्तीत जास्त पाठीमागे घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले नी आणि अँकल जे आहेत, आपले गुडघे आणि घोटे जे आहेत एका लाईन मध्ये आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर आपल्या मांड्या ज्या आहेत त्या पॅरलल असल्या पाहिजे जमिनीला अशा पद्धतीने. आणि या ठिकाणी चेस्ट वरती घ्यायची, कोरला एंगेज करायचंय आणि होल्ड. श्वास घेत राहायचंय. 1 2 3 4 5. हळूच वरती यायचे, रिलीज करायचे, हात सोडायचे, पाय जवळ घ्यायचे आणि रिलॅक्स करायचे. थोडाफार क्रॅम्प वगैरे किंवा थोडाफार त्रास जर वाटत असेल तर पाय थोडेसे हलकेसे शेक करायचे.
आणि रिलॅक्स करायचं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने जे आहे ही 5 आसने. आणि महत्वाचं म्हणजे जे काली आसन आहे, शेवटचं जे आसन आहे ते स्त्रियांसाठी जे आहे खूप छान आसन आहे आणि खूप फायदेशीर आसन आहे. हे जे 5 आसन आहे जर तुम्ही रेग्युलर आपल्या डेली रुटीनमध्ये रोजच्या योगा प्रॅक्टिसमध्ये जर ही ऍड केली तर तुमचे वजन कमी होण्यास, त्यानंतर ऍसिडिटी, पोटाच्या रिलेटेड कोणतेही प्रॉब्लेम जे आहे, त्यानंतर पाठीच्या रिलेटेड प्रॉब्लेम आहेत, पाठदुखी आहे, मानदुखी आहे, खांदेदुखी आहे, तुमच्या स्पाईनच्या रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल ते सगळे सॉल्व्ह होण्यास या आसनामुळे फायदा होईल. तर या सर्व आसनांमध्ये जर काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा. आणि हो, ही पूर्ण आसनं जी आहेत रोज करायची आहेत तेव्हाच याचा फायदा होणार आहे. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.